नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपली संस्कृती या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती डेकोरेशनसाठी पेपरनी बनवलेली जास्वंदाची फुले कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम साहित्य बघूया. त्याही कलरचा एक पेपर, मापासाठी गोल झाकण, फेविकॉल, एक पेन्सिल व एक कैची. तर चला बघूया. आता आपल्याला झाकणाच्या मदतीने एक गोल कापून घ्यायचा आहे. गोल करून झाल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. एकूण तीन फोल्ड करायचे आहे. वरती एक कर्व लाईन ड्रॉ करून कापून घ्यायची आहे. ते कट केल्यानंतर इथे छान असे फ्लावर रेडी होत आहे व त्यामधल्या दोन पेटल्स आपल्याला कापून घ्यायचे आहे व एका पेटलवर फेविकॉल लावून एकमेकांवर चिपकवून घ्यायचं आहे. नंतर जिथे जिथे त्या जॉईंट होत आहे तिथून आत थोडं कापून घ्यायचं आहे. व नंतर त्याला कैचीच्या मदतीने थोडे बेंड करून घ्यायचं आहे. नंतर पराग बनवण्यासाठी रेड पेपरचा थोडासा पीस कापून घ्यायचा आहे व त्याला मधातून फोल्ड करून वरतून वरतून त्याला थोडं थोडं कापायचं आहे. नंतर त्याला आतून फेविकॉल लावून रोल करून घ्यायचं आहे. व आपला सुंदर असा पराग इथे रेडी होतो. नंतर आपल्या फ्लावरमध्ये पेन्सिलने थोडंसं असं होल करून घ्यायचं आहे व त्यामध्ये पराग टाकायचा आहे.
व बाजूला फेविकॉल लावून घ्यायचं आहे. इथे आपलं सुंदर पिवळा जास्वंदाचं फूल रेडी झालेलं आहे. ह्या फुलांनी आपण सुंदर गौरी गणपती डेकोरेशन करू शकतो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.